ती ग्रेव्हीवाली ना? हा. अजून बटाटी कापली झाला.
तर हाय, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच राहा आणि हसत पण राहा. तर आज आम्हाला ना ऑर्डर आलेली आहे, जय अंबा भवानी विक्रम महिला बचत गट. आम्हाला आज ऑर्डर आलेली आहे जेवणाची. तर आम्ही आज जेवण बनवायची ऑर्डर घेतली आहे. 100 माणसांची आहे आणि थालीप्रमाणे दिली आम्ही. 120 रुपये थाली ना? 120 ना? 120 रुपये थाली. तर बघू आज किती प्रकार आहे 120 रुपयेमध्ये. तर नंतर तुम्हाला दाखवते. आता सध्या तर कांदे कापते, अजून कोण आलेलं नाही आहे. तर भेटू थोड्या वेळाने.
ती ग्रेव्हीवाली ना? हा. अजून बटाटी कापली झाला.
त्याला गाठली मारून. तो फरका, तो तक्राय बघ फरका वरती.
भाजीचं नाव काय?
ग्रेव्ही बटाटा भाजी.
ग्रेव्ही बटाटा ग्रेव्ही भाजी. तेजा आंटी स्पेशल आणि ती गीता आई स्पेशल. वाटाणा. वाटाण.
वाटाणा.
ही बाबा याच्यामध्ये बोलतो. आणि ते थोडंसं अजून कापा काप बाकी आहे आमची. अजून एक मेंबर कमी आहे, तो आला नाही आधी.
बघलं मी मग अशी सकाळी. डिमार्टला असतं ग, पण आता आपल्याला नाही ना परवडणार डिमार्टला.
आणि आगरी पद्धतीची मस्तपैकी वाटाण्याची भाजी, वांगी तोंडली. अजून काय टाकलं याच्यामध्ये आपण? आणि अजून हे ना, अजून डांगर टाकायचं त्या. ही गीता आईने आदवली आहे. तसं काहीच बघायला गेलं, आमचा मेन कुक तेजा आंटीच आहे. आम्ही फक्त कापून देतो.
पाहिजे होती बटाटे.
बस झाले बटाटे. गाईज, आणि आज आमच्या पोरींचा रविवारी पेपर आहे. कुठला पेपर आहे? BTS मध्ये. आणि मस्तपैकी बघा, नटून ठेटून चालले शाळेच्या कपड्यांवर. <laughs> ऑल the best तिघींना पण.
आणि गाईज, चुलीच्या जेवणाला चवच वेगळी असते. आम्ही गणपती असो किंवा कोणता काही फंक्शन असो, तर आम्ही याच ठिकाणी येतो आणि मस्तपैकी चुलीवरती जेवण बनवतो. आता पण मस्तपैकी बघा चुलीवरती जेवण बनवतो आम्ही. आणि चुलीवरच्या जेवणाला एवढी चव असते, तेवढी गॅसच्या जेवणाला चव नाही, है ना प्रमिला आंटी? जशी चुलीच्या आपल्या जेवणाला चव आहे, तशी गॅसच्या जेवणाला चव नाही.
जेवणाला चव नाही.
आणि चक्क आम्ही चपात्या पण चुलीवरतीच बनवतो.
एक नंबर चव.
चुलीची एक नंबर चव आणि टेस्ट पण वेगळीच येते जेवणाला. आणि चपात्या पण आम्ही चक्क आता याच्यावरतीच बनवतोय, चुलीवरतीच बनवतोय. आणि अस्सल घरगुती जेवण, आपलं आगरी जेवण आहे. जर तुम्हाला पण कधी आम्हाला जर सांगायचं असेल तर सांगू शकता. यावेळेस नंबर टाकीन मी. इथं पोरींची गडबड आमच्या. हा, मस्त दिसतात. Three idiots, three idiots. नाही नाही दिदे, तू इथे, तू इथे. हा, तू मधी दिदे. हा, हे बघ, आता बरोबर लेवल आहे बघ. ए दिदे, मधीची व्हाईट टीव्ही, साराची व्हाईट टीव्ही, यांच्या फ्लॅट टीव्ही. साराची पण टीव्ही उठव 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 दिसतोय. तर गाईज, फायनल आम्ही आता चपात्या बनवायला घेतल्यात. तर आपला ग्रामपंचायत सदस्य गीता नंदकुमार ठाकूरनी पण आमच्यामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि चक्क गाईज आम्ही चुलीवरती चपात्या बनवतोय. चपाती चपाती एक नंबर. चुलीवरचं जेवण म्हणजे एक नंबर. तर गाईज, फायनल आमच्या 100 चपात्या झालेल्या आहेत. आणि मस्तपैकी बघा आमच्या चपात्या. प्रमिला आंटीला शिजवायला बसवलं आम्ही आणि आम्ही तिघीजण तिथे लाटतोय. थोडंसं उठलो कारण का कंबर दुखायला लागली म्हणून.
जास्त जरा लावू नको, करा.
आणि आमची चूल पण बघा किती मस्त आहे, डब्याची चूल आहे आमची, नाही म्हणजे माची आहे. भाजी, डाळ आणि दोन भाज्या आणि डाळ झालेली आहे आमची. फक्त चपाती आणि भात राहिला, ते पण आता 15 मिनिटात, 15 ते 20 मिनिटात होऊन जाईल.
तर गाईज, फायनल आमचं जेवण म्हणजे रेडी झालेलं आहे जेवण. तुम्हाला मी दाखवते. 120 रुपयाची थाली आहे आमची. तर गाईज, ही सांगते चांटी काय.
वटाण्याची भाजी, बटाटा ग्रेव्ही आणि वरण भात, चपाती, लोणचा, गुलाबजाम, पापड आम्ही ठेवला नाही, पापड पॅकिंग केलेत म्हणून.
हां. हां. असं पॅकिंग केलं. हां, ठीक आहे. तर गाईज, अशा तऱ्हेने हां इथे पण गाईज सांगतात मला घेत नाही. हां, <laughs> फक्त गुलाबजाम भरायचं काम केलेलं आहे. एक नंबर आहे. आणि आयो जेवण पण मस्त बनवते. एक एक तोंडान टाकले गुलाबजाम. गाईज, आमची पॅकिंग पण व्यवस्थित आहे. तुम्ही बघू शकता, पॅकिंग पण आम्ही व्यवस्थित केलेली आहे. डब्यात वगैरे भरलेलं आहे. आणि काही चपात्या पण व्यवस्थित बांधल्या आहेत, पापड वगैरे पूर्ण. तर काही खूपच आपल्या घरगुती, आपल्या आगरी आगरी जेवण आहे आमचं. तर तुम्हाला जर पण ऑर्डर द्यायची असेल तर मी या ब्लॉगमध्ये म्हणजे नंबर टाकेन आमच्या ग्रुपचा. आम्हाला ऑर्डर द्या तुम्ही पण. आता हे सगळं सेक्टर 25वरून आम्हाला ऑर्डर आलेली. तर आम्ही मस्त 100 माणसांची ऑर्डर होती, तर आम्ही 120 रुपये थाळी. जसं म्हणजे चांगलं जेवण असेल तसं आम्ही, कारण की महागाई पण भरपूर वाढलेली आहे. मोदींजींनी भरपूर महागाई वाढवलेली आहे. गॅसपासून, सिलेंडर सगळ्यांपासून वाढवलेलं आहे, म्हणून थोडी महागाई पण झालेली आहे. आता हे सगळं आम्ही रिक्षामध्ये भरू. सदस्य गीता नंदकुमार ठाकूर. मग काय मेहनत आहे काय ग, मेहनत आहे बिंदास बिंदास. काही आम्ही खूपच मेहनत केली. काहीच आम्ही 8 वाजता बसलेलो होतो, आता आमचं 1 वाजता सगळं उरकून झालेलं आहे.
चपात्या
चपात्यापासून सगळं. आमचा कुक मास्टर मेन म्हणजे हा आहे, आम्ही फक्त कापून दिलंय.
चपात्या आमच्या चुलीवर झाल्या आणि चुलीवर होत्या ना जेवण, त्याच्यामुळे आम्हाला टाइम झाला एवढा.
तेजश्री भोईर. हां, टाइम झाला गाईज. ही बघा आमच्या दोन दोन चुली. आम्ही चपात्या सुद्धा आम्ही चुलीवरतीच बनवल्या. आम्ही कुठल्याच गोष्टी गॅसवरती बनवल्या नाहीत, चुलीचाच वापर केलेला आहे. आयो तुला खाणार आयो. गाईज, गणपतीत आमच्या आयो जेवण बनवतं, आम्ही फक्त कापून देतो. हा एक माणूस.
यो बालद्या घेतल्या आणि यो पण घेतलाय, घमेल घेतलाय भात करायला त्यांना.
गाईज, फायनल आमची पार्सल चाललेली आहे आणि आमच्या खास बेंकालवरून आलेला आहे. थोडीशी मदत केली आम्हाला पिशवी आणायला. एक वाढला थोडंसं मदत केली पिशवी आणायला.
एक आमचा कमी झालेला मेंबर,
आणि आमच्या मानसीताईंच्या मम्मी
कमी झालेला तो वारला.
आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार ठाकूर थोडा आम्हाला मदत करतायत.
गाईज, या बारक्या पोरी नुसत्या दमल्यान. या बारक्या पोरी आमच्या दमल्यान. करतय का असतंय बाबा? तिकडे पा, तिकडे पा. तांबाटी चोर, तांबाटी चोर.
माझी उलट आणशी जितली पाहिजे परवा.